नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बघूयात अशी ही चमचमीत पडवळाची भाजी कशी करायची ते. अगदी न आवडणारे सुद्धा ही भाजी अगदी आवडीने आणि मागून मागून खातील. त्यासाठी इथे मी पाव किलो पडवळ घेतले आहे आणि त्यातल्या अशा या बिया काढून घेतल्या आहेत आणि थोडेफार पडवळ मी चिरूनसुद्धा ठेवले आहे. आता हे तुम्हाला एक पडवळ कसे चिरायचे ते मी दाखवणार आहे. पडवळाची भाजी आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. या भाजीमध्ये अनेक जीवनसत्वे सुद्धा असतात आणि ज्यांना कोणाला वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी तर ही भाजी अगदी वरदानच आहे. आता आपण पडवळ कसे चिरायचे ते मी दाखवणार आहे. हे पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे पडवळ चिरून घ्यायचे आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असे हे चिरून घ्यायचे आहे आणि त्यावरती थोडे मीठ घालायचे आहे अर्धा चमचा आणि छान ते मीठ पडवळाला चोळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील जे उग्र पाणी असते ते निघून जाते. पडवळ हा थोडा उग्र वासाचा असतो, त्यामुळे हे असे मीठ लावून घेतले की त्याचा उग्रपणा थोडा कमी होतो. आता हे मीठ लावलेले पडवळ पाण्यामध्ये घालून दोनदा किंवा तीनदा छान धुवून घ्यायचे आहे. पूर्ण त्यातले पाणी निथळून घ्यायचे आहे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवले आहे तसे करायचे आहे, म्हणजे त्याचा उग्रपणा थोडा कमी होतो. हे पहा, पडवळ मी छान धुवून पिळून घेतले आहे, त्यातले पाणी पूर्ण निथळून घेतले आहे. आता इथे मी मुठभर मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजवून ठेवली आहे आणि आता ती भिजलीसुद्धा आहे. भाजीमध्ये घालण्यासाठी आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी कढईत दोन मोठे चमचे तेल घेतले आहे आणि त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे घातले आहे आणि हे दोन कांदे बारीक चिरून घातले आहेत आणि आता हे छान परतून घ्यायचे आहेत. चार पाच पाने कढीपत्त्याची बारीक तुकडे करून टाकले आहेत. रेसिपीमध्ये खूप टीप आणि ट्रिक सांगितले आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा. आता इथे मी पाव चमचा हळद टाकत आहे आणि मुगाची डाळ घालत आहे भिजवलेली. साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता कांदा छान मऊ झाला आहे, त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि इतर मसालेसुद्धा घालायचे आहेत. अर्धा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा धणा जिरा पावडर घालायची आहे आणि छान परतून घ्यायचे आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही अंदाजानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा ही भाजी तुम्ही मिरची घालूनसुद्धा करू शकता. मसाले छान परतले गेले आहेत. आता त्यामध्ये चिरलेले पडवळ घालायचे आहे आणि छान परतून घ्यायचे आहे. काही जण ही भाजी हरभऱ्याची डाळ घालूनसुद्धा करतात किंवा ओले पावटे घालूनसुद्धा करतात.
पण काही जणांना हरभऱ्याची डाळ किंवा पावटे चालत नाही, त्यासाठी इथे मी मुगाची डाळ वापरली आहे. आता भाजीवर छान झाकण ठेवायचे आहे आणि त्यावर पाणी ओतायचे आहे, म्हणजे भाजी तळाशी लागणार नाही. दोन मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे आणि मग भाजीवरचे झाकण काढून त्याच्यामध्ये छोटा गुळाचा तुकडा टाकायचा आहे आणि थोडी चिंचसुद्धा घालायची आहे, म्हणजे आंबट गोड चवीची अशी भाजी आपली होईल. आणि झाकणावर गरम झालेले पाणी थोडेसे त्यामध्ये घालायचे आहे. चिंच आणि गूळ तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता भाजीमध्ये कोथिंबीर घालायची आहे. आणखी झाकण ठेवून पाच मिनिटं बारीक गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे. ही पहा भाजी आपली छान आता शिजली आहे. आता भाजी इथे मी सर्व करते. पहा भाजी कशी सुंदर दिसत आहे, अगदी बघूनच खावीशी वाटत आहे की नाही. अशी भाजी तुम्ही सुद्धा करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.